आ, इन बाई बाई इन बाई, आ, काही कमी झालं का बाई? काही कमी झालं का बाई कार्यक्रमात? आ मी तरी तुम्हाला विचारू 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 केलं बाई सगळं, पण तरी बी मंदाबाई श्वेताबाई नाराज झाल्या आणि राग राग चालल्या गेल्या. मला लय खराब वाटून राहिलं बाई. हा ते गेल्या की नाही तर मला खरंच माहीत नव्हतं कशाचा राग आला ते मला हेच नाही समजून राहिलं. मी मी माफी मागतो तुमची. तेजस्विनी काही बोलली अशी तर माफ करा. कसं आहे, अल्लड वय आहे, लहान वय आहे, पदरात घ्या तिले ना. मला माहीत आहे तिचा स्वभाव जरासा तोंडफोड आहे. हा मला माझ्या पोरीचा स्वभाव चांगला माहीत आहे, पण खरंच मी सांगतो तिच्या मनात काही नाही, लय साफ मनाची आहे ती बाई. तिले पदरात घे जा बाई, हा पदरात घे जा तिले, तुमच्या पोरीसारखीच आहे ती बी. म्हणून म- मला मंदाबाई श्वेताबाईची माफी मागायची होती, पण त्या चालल्या गेल्या राग राग. काहून चालल्या गेल्या काही समजूनच नाही राहिलं मला. अ, अ, नाही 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 तसं काही नाही. तुम्ही तुमचा परीना कार्यक्रम लय चांगला केला, लय मस्त केला. हे बाय मी सांगतो, मला बी दोन पोरी आहेत, मी दोन पोरीचे लग्न केले. मला माहित आहे की का पोरीच्या आई बाबाची काय परिस्थिती असते लग्नात पोरीच्या आणि कुंकात पोरीच्या. तुमची कशालाच तुम्ही कमी नाही पडल्या. तुमच्या इथं कार्यक्रम खरंच खूप मस्त झाला, खरंच नाव बोट ठेवायला कुठंच जागा नाही आहे. अन राहिला प्रश्न माया पोरीचा. हे पाय तुम्हाला सांगतो मी, तुम्ही आता काही दुसऱ्या नाही, हा माई इनच झाल्या, माया पोरीच बदमाश आहेत. काय सांगू बाई तुम्हाला, हा माया पोरी भलकशा अज्जात आहेत, त्या चांगल्या नाही आहेत बाई, चांगल्या नाही आहेत त्या. तुम्ही तिथे टेन्शन नका घेऊ त्याचं. पण तुम्हाला सांगतो, मी काही लपून ठेवत नाही. तर तुम्ही माझ्या दोन्ही सुनायला विचारून घ्या, त्याला कशी वागणूक देतो मी. माझ्या स्वतःच्या पोरीसारखंच सांभाळतो, तसं तुमच्याही पोरीला सांभाळीन. आ जरी सून म्हणून ते आमच्या घरात येत असली की नाही, पण तशी पण तरी पोरगी म्हणून राज्य करीन, हे असं मी वचन देतो तुम्हाला. तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, काहीच फिकर करू नका तुम्ही. तुमच्या पोरीले मी एकदम चांगलं सांभाळीन, एकदम चांगलं. माहीत आहे मले, माहीत आहे मले बाई, मला माहीत तुमचा स्वभाव माहीत आहे मले, त्याच वैकुळीचा स्वभाव बाईचा माहीत आहे मला, लय साजरा स्वभाव आहे तुमचा. आणि बिंदास आमची पोरगी तुमच्या घरी दिली म्हणूनच दिली. हो बाई खरंच इनबाईचा स्वभाव लय चांगला आहे. आता माझ्या छायाच्या लग्नाले आठ नऊ वर्ष होऊन राहिले, पण खरंच कशाचीच तकलीफ नाही बाई इनबाईची, कशाचीच तकलीफ नाही. सासू म्हणून तर त्यानं कधी छायाला वागवलंच नाही. हां मी ना पोरगी म्हणूनच छायानं कधीच सांगितलं नाही घरी आम्हाला की आई माई सासू अशी, माझ्या सासरा तसा, अं, काहीच तक्रार नाही. आम्ही तर गरीब आहो बाई, तुम्ही तरी पैशावाले आहात, आम्ही तर गरीब आहो, आम्ही त्याची बराबरी नाही करू शकलो. जे तुम्ही केलं त्यातलं आम्ही काहीच नाही करू शकलो, काहीच नाही. पण तरी त्यानं कधी माया पोरीला टोमणा नाही मारला की मायबाप अशी आहे, कधी मायबाप तशी आहे. अपेक्षा नाहीत त्याला, कोणाच गोष्टीच्या अपेक्षा नाहीत. उलट आम्हाला लय सहारा आहे त्याचा. इनबाई तर म्हणजे माई पोरगी कधी बी आली ना खाली हात नशीन आली. हां काही ना काही आणत आणतच राहते. आई माझ्या सासूबाईनं दिलं, आई माझ्या सासूबाईनं दिलं. खरं लय साजरा स्वभाव इनबाईचा. हो खरंच ताई, हां काहीच टेन्शन नका की तुम्ही. माझ्या प्रियंकाच्या लग्नाला आता सात आठ महिने झाले ना, हं, म्हणजे आता अं, सात आठ सात आठ महिने झाले, पण काहीच टेन्शन नाही बरं. माझी प्रियंका तरी आहे बरं, गरम डोक्याची आहे माझी पोरगी. हां काही लक्ष नाही आहे तिले, पण खरंच काही तिचे घरचे लोक लय चांगले भेटले. हो ना, अं, ते तर माहीतच आहे मला बाईचा स्वभाव लय साजरा आहे. पण कसं श्वेताबाई आणि मंदाबाई रागा रागा गेल्या म्हणून माया मन दुखून राहिलं.
जाऊ द्या ना बाई, गेल्या तर गेल्या, जाऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, काहीच टेन्शन नका घेऊ. बरं मग आता आम्ही निघू काय? हां, निघतो आम्ही बी आता. अ, हो हो हो. अ, आव पार्वती, ते कुकाची आण, हां, कुकाची कु आण ना, करंट आण आणि साड्या आण बरं, सगळ्याच्या हाती देऊन देतो. आता राहू द्या ना, साड्या द्याच लागतात काय? हो बाई, मग काय तर, तो मान असते बापा, तो द्याच लागत असते.
अ, बरं मग तेजू, येतो मग आम्ही.
अ, हो, अं, पोहोचल्यानंतर कॉल करशील?
हं, ठीक आहे ना, कॉल करून देईल मी तुला पोचल्यावर.
हम्म, काय मग बाप्पा, आता तर रोज फोन कॉल चालतील रात्री दिवसा जिजाजी. हम्म, आता रोज फोन करत असाल तुम्ही तेजस्विनीला.
आ, म्हणजे काय मीच करू का? तिने पण केला पाहिजे काही फोन स्वतःहून? म्हणजे मीच करायची आहे ना फोन?
काय हरकत आहे मग जिजाजी? हा, तुम्ही केले काय आणि तिने केले काय, काय फरक पडते?
अच्छा, म्हणजे मीच करायची आहे ना. अं, ती कधी फ्री असते, काय असते, हं? तर तिने पण करायला पाहिजे मला फोन. तसं माझं सकाळी तर ऑफिसच असते म्हणा, मग अं, रात्री असतो मी फ्री, मग रात्री करावं लागत जाईल मला.
अच्छा, म्हणजे दुपारी बोलशील नाही तू माझ्यासोबत आहे ना? रात्री रात्री बोलशील, दुपारी बोलशील नाही.
अगं तसं नाही, कामाच्या गडबडीत कसं मला दिवसभर काम राहते, मग एवढं नाही बोलू शकत ना. मग रात्री अं, म्हणजे मला फुल टाईम असते म्हणून.
<laughs> बरोबर आहे ग तेजस्विनी, सकाळी काम असते जिजाजींना, मग रात्री झोप झाली नाही तरी चालते लग्नापर्यंत. हम्म, काय मग किशोर, तुम्ही तर काही ओळख करून देत नाही बापा तुमच्या बायकोची आमच्यासोबत, मग आम्ही स्वतःहून आलो.
अरे अरे वहिनी वहिनी असं काही नाही आहे, या ना या ना या. ओळख काय करून द्या लागते, ओळख आहेच तिची तुमच्यासोबत. अं, तेजस्विनी, अं, या माझ्या वहिनी आहेत दोन्ही, छाया वहिनी आणि प्रियंका वहिनी.
हो रे, अ, म्हणजे अ, झाली ओळख आमची, ताईसोबत ओळख झाली माझी. हम्म, बाई तेजस्विनी, आता एंगेजमेंट झाली म्हटलं, आता तरी आमच्या देवरजीला थोडंसं या जा म्हणण्याचा प्रयत्न कर. अ, अ, हो हो ताई, म्हणजे सॉरी ताई, हा सॉरी, म्हणजे आता माझ्या तोंडात नाही का अ, ये रे जा रेच येते, सॉरी. आता मी अ, या जा म्हणत जाईल त्यांना. अं, खरंच ना, म्हणजे सॉरी हा, आता नाही म्हणणार मी याच्यापुढे.
अं, अगं एवढं टेन्शन नको घेऊ, मग हळूहळू सवय कर. म्हणजे कसं आता आमच्यासमोर ठीक आहे, आमच्यासमोर काही म्हटलं तर चालते, पण आई बाबासमोर लग्न झाल्यानंतर तर तुला म्हणजे यादाच म्हणायला लागेल ना, कारण आई बाबासमोर येरे जायरे म्हणणं बरोबर नाही वाटत. आणि मंदाताई स्वतः स्वतःताई समोर जर म्हटलं ना तू, मग तर बाप रे बाप, मग तर खूपच म्हणजे खूपच मोठं हे होऊन जाईल मग तर. हां <laughs> समजू शकते तू, म्हणून आताच तू या जा म्हणण्याचं सवय करून दे.
अं, हो ना ताई. ताई, मंदाताई आणि श्वेताताई राग राग गेल्या. हं, ताई अं, म्हणजे कशाचा राग आला काय माहिती त्यांना. तुम्ही घरी पोहोचला ना ताई, मग मला तुमच्या मो- मोबाईलवरून मिस कॉल द्या, म्हणजे तुमचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह होऊन जाईल आणि ताईसोबत पण माझं बोलणं होऊन जाईल. मग ताईला विचारते मी फोनवर कशाचा राग आला, काय आला. मला स्वतःलाच खूप खराब वाटून राहिलं ताई. दोघी पण ताई चालला गेला राग राग.
हम्म, जाऊ दे ना ग, त्यांचा स्वभावच तसा आहे. किशोर भाऊजीला का माहीत नाही का काय स्वभाव आहे आपल्या बहिणीचा? तर मग किशोर भाऊजी काही बोलून नाही राहिले. जाऊ दे, हे कडा आहेत त्या. हम्म, काही फोन बिन नाही करावं लागत, जाऊ दे. जे आहे ते वागणूक तुझी एकदम बरोबर आहे, काही लक्षावर घेऊ नको त्यांनी. प्रियंका चुप बस ना, किशोर भाऊ शेवटी त्यांचा भाऊ आहे म्हटलं, सांगून देईन म्हटलं बहिणीले सगळं. चुप बस. सांगू द्या ना हो ताई, सांगू द्या, काही फरक नाही पडत म्हटलं मला सांगितलं तरी. ते आहेच तशा. मग काय आहे आता हिच्यापासून का लपलेलं आहे काय? पान कधी तमाशा केला. हां, ती वाटलं आहे काही त्या बहिणी अशा कशा काय बहिणी आहे, काय कामाच्या अशा बहिणी? हं, त्यांना भावाची खुशी सहन नाही होत, एवढ्या भावाच्या साखरपुड्यात त्यांना तमाशा केला. मग या बहिणीच काय कामाच्या आहेत? नुसतं त्यांना फक्त मानपान द्या. हं? आणि त्यांना कोणाची खुशी सहन नाही होत, म्हणजे फक्त त्यांना घेणं समजते, देणं समजत नाही. ते द्यात का कोणाला मानपान? त्या करत का कोणाचं काही? मग त्यांना कुठं मानपान देत बसता? हां, त्यांचं काम होतं का? मोठ्या बहिणी आहेत ना, काय तमाशे करून राहायला शकते का त्यांना? चालल्या गेल्या राग राग मोठे. मी नाही, मी नसते ऐकत त्यांचं, तुम्ही बसा ऐकत. हम्म, जाऊ दे, ज्याचं त्याच्याजवळ, आपल्याला काय करावं लागत नाही, जाऊ दे. चल बरं मग आता आपल्याला वेळ होऊन राहिला, चल मग आपण दोघं बोलत बसतील, आपण काय करतो इथं थांबून? हो चला, येतो ग तेजस्विनी. हां बाय, करत जाय मग एखादा फोन आम्हाला करत जाय. <laughs>
अं, हो ताई, हो मी करत जाईल ना, रोज संध्याकाळी फोन करत जाईल घरी. हो ताई, या मग. हो बाय. पाय ना, हं अजूनही आल्या नाही म्हटलं, अजूनही आले नाही म्हटलं हे लोक. किती वेळचे किती रुंगे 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 करून राहिले वाटते. एवढं काय काय माहित त्यांच्यामध्ये. हं? काही मान नाही पान नाही. किती पानचटली एंगेजमेंट केली ग श्वेता. हं, कोणालाच मान म्हणजे कोणाला काहीच मान नाही. हा, ती नवरीची माय तर मेकअप करूनच हैराण होती. हा, काहीच ती अं, पायावर डोकं ठेवलं नाही आपल्या, ना आपल्या हाती साड्या दिल्या, काही काहीच नाही, काहीच नाही. हा, नवरदेवाच्या बहिणी होतं म्हटलं आपण, काहीच मानपान नाही आपल्याला. अगं साधं जेव सुद्धा नाही म्हटलं, म्हटलं जेव पण नाही म्हटलं. नालायक वानाची. हा, आत्याला काय ग, आत्याने कोणता दिवा लावून शोधून संबंध आणला काय नाही त्या रमेश मामानं, दिला मस्तकी मारून आपल्या. हो ना ग दीदी, पण आपल्या मम्मी पप्पाला किती नवाई आहे त्यांची. बापा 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 बापा, खूपच नवाई. एवढे झेलून राहिले म्हटलं त्या लोकांना हे लोक. तशी काही हेच यांचीच अडती आहे. काय गरज माझं म्हणणं आहे एवढं झेलायची. आणि ती तेजस्विनी का ग दीदी किती बदमाश आहे ग ती, किती चरचर करते आणि किती तोंडफोड बोलते, की स्वतःला किती ओव्हर स्मार्ट समजते. मांजर कुणीकडची, थोडीशी पण चांगली नाही आहे. बारीक बारीक डोळे काय, ते भुरे भुरे केस काय, अजिबात नाही आवडली मला, अजिबात नाही आवडली. हो मलाच कुठे आवडली, मांजर आहे ती, बोकरूनच काढीन सगळ्यांना घरात. आहे ना तू आता काहीच कामाची नाही, काहीच कामाची नाही. एक किशोरला काय माहित काय घातलं होतं कोण, तेच पोरगी पसंत केली, तेच पाहिजे म्हणे मला. अरे तुझ्या सुंदर सुंदर पोरी भेटल्या असत्या ना तुला, पण ऐकायला तयार नव्हतं ना हे बावला आपलं काय करतो सांग आता.
दीदी दीदी, नवीन मामी किती छान आहे ना, मला खूप आवडली. हो ना, मला पण खूप आवडल्या मामी. किती सुंदर आणि किती छान आहे, स्वभाव पण किती छान आहे मामीचा. मला म्हणतो त्या या ना गार्गी, आपण फोटोशूट करू. <laughs> माझ्यासोबत मामीने फोटो पण काढला. हो ना दीदी, किती छान कार्यक्रम केला ग. पण मी नाही का जेवलीच नाही. मम्मी ना चालली आली, मामा आपल्याला पण जेवून आली. मी जेवलीच नाही. तू जेवली होती का? अगं नाही नाही ना जेवली मी, मम्मी घेऊन आली ना आपल्याला. आता भूक लागली का तुला? हो ना दीदी, आता खूप भूक लागली मला. पण आता मामी पण आल्या नाही, छाया मामी, प्रियंका मामी. नाहीतर मग दोघी मामी आल्या असत्या तर त्या पण खूप छान आहेत आपल्या मामी. त्यांनी काही ना काही बनवून दिलं असतं खायला. चल मम्मीला नाही तर मावशीला म्हणून बनवायचं. मम्मी, ए मम्मी, मम्मी खूप भूक लागली, काहीतरी बनवून दे ना खायला. बाई बाई, खरं ना कुठं गेलं सुख नाही बाई माझ्या जीवाले तर. हे पोट्टीच्या बापासोबत गेली पण नाही. थांब ग बाई, हा थांब आता. आताच तिकडून थकून आलं म्हटलं आम्ही. आमची अजिबात इच्छा नाही आहे किचन मध्ये जायची आणि काही बनवायची. तिथं फुगली नाही का तू? हं? खाल्लं नाही का तिथं काहीच? मम्मी कशी बोलते मम्मी, हा तुम्हाला जेवूच कुठं दिलं मम्मी? तिथं तर किती भूक लागली मला. मला खाय मग, खाय मग. बापावरच गेली पोरी, बापावर गेली नाही पोरगी खायसाठी. ना खाय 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 करत राहते नुसतं खादोड्या वानाची. थांब येऊ दे छाया प्रियंकाला काहीतरी बनवायला लावतो मग. मावशी दे ना गं तू काहीतरी बनव, नाही तर मम्मी तू दे. मामी कधी येतील तोपर्यंत खूप भूक लागून जाईल आम्हाला. आताच तर किती भूक लागली. काही पण दे, मॅगी दे, नूडल्स काही पण, नाही तर चहा बिस्किट तरी दे. थांब जरा शिक, थांब म्हटलं ना तुला, येऊ दे म्हटलं ना मामीला, मग पाहते काय आहे तर. जा बाहेर खेळा, जा बरं पटकन. इतकी भूक लागली, मम्मी बाहेर पाठवत आहे. चल गं दीदी, चल चल दीदी. दीदी तुझ्याकडे पैसे आहेत का? आपण ते घेऊन येऊ दुकानातून. हो गार्गी, माझ्याकडे पाच रुपये आहेत फक्त. चल मग काहीतरी शेव मुरमुरे नाही तर कुरकुरे घेऊन येऊ. हं, भूक लागली, भूक लागली बाई. खरं बाई, हे लेकरं खूप त्रास देतात बापा. या आम्हालाच नाही परवडत लेकरांनी सोबत. या पोट्टी म्हणत होती ना मी जायच्या पप्पासोबत, गेली नाही पोट्टी. मी जीव घ्यायला थांबली माझा. दीदी खरं सांग का, मला पण खूप भूक लागली. आपण तिथे रागा रागा जेवलो नाही, पण आता खूप भूक लागली. हो ग, भूक तर मला पण खूप खूप लागली ग. पण माझं स्वयंपाक करणं खूप जीवावर आलं बरं. तू कर, तू कर स्वयंपाक आणि मला पण द्यायचं मग काही. बापरे, मी माझा स्वयंपाक करणं खूप जीवावर येते दीदी. मग थांब गडे, वाट पाहा त्यांची. त्या आल्याला त्यांना स्वयंपाकाला लावते मी. पाहत खरी तू येतातच ते इतके. आता फोन करून पाहू का नाही इथं? नाही जाऊ दे, फोन बी नको करू, जाऊ दे, आपच येतील ते. आजी आजी आजी, तू आली? आजी तू आली? <laughs> मी किती वेळची वाट पाहू राहिली होती आजी. मला किती भूक लागली, किती भूक लागली मला. आजी आजी, मामी नाही आल्या काय? मामी नाही आल्या आजी? आजी, खूप भूक लागली आजी, आम्हाला खूप भूक लागली. दारू दीदी जवळ का पाच रुपये होते ते दुकानात गेली काही आणण्यासाठी. काऊन तुझी माय कुठे गेली हो? हा, ती माय कुठे गेली? ती माय, ती मावशी पण तनकन आलते त्यात लेकराला जीव दिला नाही, त्याही जेवल्या नाहीत, कुठे गेले ते? आजी, मम्मी नाही का मोबाईल पाहत आहे ना, मावशी पण. आणि त्यांना म्हटलं आम्हाला भूक लागली तर आम्हाला त्यांना नाही का काहीच नाही बनवून दिलं. म्हणे मामी आल्यावर बनवून देईन. आजी, आजी, मग भूक लागली. पाहिलं बाई तुमच्या भाच्या, हा पाहिलं, लेकराला जीव दिला नाही त्या तिथं, स्वतःही जेवल्या नाहीत. हा तणक्यानं चालले आले आणि आता लगे इथे येऊन लेकराला स्वयंपाकी करून दिला नाही. किती अयोधी आहेत आणि आपली वाट पाहून राहिले. मंदा, ए मंदा, श्वेता, अ श्वेता. हम्म, या आल्या. तेच म्हटलं का मुक्कामी बिक्कामी राहायचा विचार आहे का म्हटलं सुनीच्या मायच्या घरी. हा, इतका वेळ इतका वेळ लावला. अव बिन लाजा थुत्राचे, जराशी तरी लाज वाटू दे तुले. हा तमाशा करून राहिली माया पोराच्या साक्षगंधात तमाशा करून राहिली, भावाची खुशी सैन्य होऊन राहिली तुले. चाल निघ माया घरातून आत्ताच्या आता, बॅग भर. काय कामाच्या अशा बहिणी नसल्या तर पुरतात. हा जेव्हा पाय तुला झलाच लागते, जेव्हा पाय तेव्हा तुला झलाच लागते. हा पोरीला एवढी भूक लागली तर पोरीला स्वयंपाक नाही करू शकली तू, भावजायची वाट पाहून राहिली आणि त्याच भावजायला नाव ठेवतोय मग तू माझ सुनाईले. चाल निघ, काही गरज नाही मला. मी समजीन की मला पोरीच नाही आहेत, फक्त तीन पोरच आहेत. मम्मी, मम्मी तू आम्हाला बोलून राहिली, मम्मी तू आम्हाला बोलून राहिली. हो तुम्हाला बोलून राहिली मी तुम्हाला. हे काम तर मी लहानपणीच करायचं असतं व, लहानपणी डोक्यावर घेत घेतलं नाही तुम्हाला. हा ते म्हणतात ना वली वली माती दबते, हा कोल्डी झाली की उफनते, तसं आहे ते. लहानपणीच तुम्हाला चापट मारली असती तर आज हा दिवस नसता पाहायला भेटला. थोडी शरम वाटू दे. आज दोन दोन बहिणी त्या म्हटलं तुम्ही त्या किशोरच्या, त्याचं काहीच कौतुक नाही, हा त्याच्यावर काहीच प्रेम नाही, नुसतं तमाशा नुसतं तमाशा. हा जेव्हा पाहिजे तेव्हा तमाशाच तमाशा. अं, जाऊ द्या ना इनबाई, जाऊ द्या, होती गलती. हा त्याच काय मोठा वयस्कर आहेत काय, पोरीचीच जात आहे, जाऊ द्या. सभा वस्ती एका एकाचा, काही बोलू नका, जाऊ द्या, आपलेच जात आपलेच होट. नाही बाई बस झाला आता, डोक्याच्या वर पाणी गेलं. हा शेजारच्या पोरी पुरल्या पण या नाही पुरले. चला आताच निघा, आताच निघा माझ्या घरातून. मम्मी तू आम्हाला घराच्या बाहेर काढत आहे मम्मी, त्या नवीन आलेल्या पोरीमुळे. हा तिने आमचा घोर अपमान केला. बरा केला तर असंच पाहिजे तुम्हाला. तिने तुम्हाला चप्पल न मारायला पाहिजे असतं, फक्त बोलली तशी न ते. हा इतक्या नालायक नंदा काय कामाच्या व? हा सासूसासही चांगल्या वागत नाही, घरचे लोकही चांगल्या वागत नाही, मायबापाशी चांगल्या वागत नाही, जरा उबरेल वानाच्या कुठेच टिकत नाहीत. आम्ही जात नाही म्हटलं, आम्ही कशाला जाऊ म्हटलं. वा रे वा. अव जात नाही रे, चांगल्या रायत बी नाना तुम्ही, चांगल्या रायत बी नाना, काय कामाच्या हो तुम्ही? हा काय कामाच्या? दोन दिवसाच्या पाहुण्यात म्हटलं पोरी, समजलं का? मायबापाचं घर फक्त दोन दिवस असते. चाल नाही का तुमच्या घरी, तशी तुमच्या दोघीचे नवरे आले नाहीत म्हटलं. काय येतील बिचारे, काय येतील, किती चांगले जवाई भेटले माझ्या देवाच्या कृपेनं, किती चांगले माणसं आहेत ते. आणि मामीजी आम्ही येत नाही म्हणे, आमच्या बायकांनी तमाशा केला म्हणे, आम्हाला तोड नाही ठेवलं म्हणे, ते यायले म्हणे. आले नाहीत बिचारे, दोन्ही पाहुणे आले नाहीत. आणि तुम्ही घुबडाई हो, हा जपाल मला त्रास देत राहता.
जाऊ दे विद्या, जाऊ दे, शांत वय, शांत वय, जाऊ दे. पण खरंच आहे मंदा, चुकलं ना मंदा तिय, किती चुकलं मंदा तिय. असं करायला पाहिजे का तिया? हा, भावाचं लग्न आहे, बहिणीनं किती कौतुकाना करतात बहिणी भावाचं लग्न. तू तमाशा करून राहिली, चालली आली. शोभलं का म्हणता तुला? तू काय लहान आहे का आता? सगळ्यात मोठी बहीण असणं तू शोभलं नाही म्हणता तुला, ह्या गोष्टी शोभल्या नाहीत तुला, कोणच चांगलं नाही म्हटलं. वा ग वा, वा ग वा, तू वा ग वा. तुला आमचं दिसलं नाही हा? तुला आमचं दिसलं, तुला जे वासून दिसलं का? तिने आम्हाला डायरेक्ट म्हटलं स्टेजच्या खाली आम्हाला आम्हाला फोटोशूट करायचा आहे म्हणे. मग तिला वाटलं का की आपला नंदा आहे का काय आहे, कसं काय आणले व स्टेजच्या खाली उतरा, आम्ही का लहानसं लेकरू होतो का? मग तेवढं म्हटलं तर कोणत्या अंगाला छिद्र पडले होती हा? ते जायलाच नाही पाहिजे स्टेजवर दोघांच्या मधात. हा, तू लहानशी पोरी आहे का जाऊन उभी राहायचं तर? तर मान सन्मान राही ना जरा, पण मान मान करतो हा, लहान लेकरासारखी करत राहतो कधी पाहिलं तर. बरोबर आहे तिचं, काय चुकलं हो तिचं? बरोबर आहे, एवढा मोठा तिच्या बापानं खर्च केला, फोटो काढून नाही का ती?
हम्म, त्या तिच्याच साईडनं सगळेजण बोला, आमच्या साईडनं कोणीच नका बोलू.
मम्मी लक्षात ठेव मम्मी, तू हे चांगलं नाही करून राहिली. त्या सुना तुझ्या शेवटी सुना आहेत म्हटलं, समजलं ना? आम्ही पोरी आहे म्हटलं. किती का तुला त्या गोळगोळ वाटत असल्या ना आता नंतर समजेल तुला म्हातारपणी, ज्यावेळेस तुझे हातपाय काम नाही करतील ना त्यावेळेस समजेल, त्यावेळेस समजेल तुला सुना काय असतात आणि पोरी काय असतात तर.
<laughs> माझ्या हातपाय ज्यावेळेस काम नाही करतील की नाही त्यावेळेस तुम्ही तर माझ्या तोंडावर थुकसान व तुम्ही तर घरी येसान ना माया. पण त्या माया सुना बिचाऱ्या माया करो की ना करो, पण चांगल्या आहेत त्या. हं, त्या गिलासभर पाणी तर पाजतील ना मले, तुमच्यासारखे नाही आहेत त्या. मला माहीत आहे, परीक्षा येते मला तेवढी. एवढे केस माया काळाचे पांढरे अशीच नाही झाले, मला माणसाची परीक्षा चांगली करता येते. माया तिन्ही बी सुना देवाच्या कृपेनं लय चांगल्या आहेत, पण तुमच्या घोबडा असल्या तर घर फोडतात कधी.
ठीक आहे ना मम्मी, जातो आम्ही, जातो आम्ही, पण लक्षात ठेव म्हटलं, समजलं ना? तू आमचा अपमान केला मम्मी.
हो केला मी अपमान केला मी तुमचा. जा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा आणि सुखी राहा, आम्हाला नका त्रास देऊ. तर निघा, भरा तुमच्या बॅगा.
चल ग तनू, चल.
हं, हो दीदी, चल बरं लवकर चल ग तनू, चल भर आपली बॅग. हो जा, निघा लवकर निघा.